खूप लांब लांब पैलवान आणि जबरी कुस्ती आखाड्यामध्ये लागते. मोईन पटेल हात वरती करा, शबास आहे महाराष्ट्र चॅम्पियन. आणि रोहित पवार हात वरती करायचा. रोहित हात वरती कर, शबास आहे. गाव त्याचा अंकोली आणि सराव करतोय मोहोळला डबल महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा. लंगोट धरायची नाही, स्पर्धेतली कुस्ती आहे. दोन्ही पैलवानांना समज आहे, दोन्ही पैलवान अनेक स्पर्धा खेळलेले पैलवान आहेत. चला कुस्ती करायचा.
पाठीवर माती टाका पाव.
या कुस्तीचा फैसला काही होऊ शकतो. न थांबता न थकता कुस्ती करणारी पोरं आहेत. थांबणे हे त्यांच्या रक्तातच नाही आहे. गतवर्षी जो रोहन पवार इथल्या महादेव केसरीचा मानकरी झाला, त्याचा हात थोरला बंधू आहे निळ्या लांगेचा रोहित पवार. रोहन पवार आणि रोहित पवार अशी भावाभावाची जोडी आहे. शबास, भले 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 भले.